नमस्कार, आज आपण फ्रंट साईडला पंचकोनी गळा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मी कॅनव्हास पेपर घेतला आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण बघणार आहोत. 3 इंच घेतलं आहे, इथून 3 इंच घेतलं आहे, कारण बॅक बोटनेक असल्यामुळं गळा रुंदी जास्त घेतली आहे. सरळ रेष मारून घेतली. गळ्याच्या उंचीनुसार खूण करून घेतली आहे. तिथून वर 3 इंचावर खूण करून घेतली आहे. अशा प्रकारे पंचकोनी गळ्याचा आकार देऊन घेऊ. मी गळा उंची 7.5ची घेतली आहे. गळ्याचा आकार आखून झाल्यानंतर खालच्या बाजूला अर्धा ते 0.75 इंच सोडून आखून घेते. आता हे कट करून घेऊया. दुसऱ्या कॅनव्हास पेपरवर दुसऱ्या बाजूचा आकार आखून घेते व कट करून घेते, म्हणजे दोन्ही बाजूचा आकार व्यवस्थित एकसारखा येतो. अशा प्रकारे तुम्ही पुढील गळ्याचा आकार पंचकोनी देऊन किंवा दुसरा पानगळा, जोही तुम्हाला पाहिजे गळा तो आकार तुम्ही देऊ शकता. फ्रंट बाजू समोरासमोर ठेवून घेते. अशा प्रकारे समोरासमोर ठेवल्यावर एकाच बाजूचे दोन भाग तयार होत नाहीत.
मी कशा प्रकारे करत आहे ते व्हिडिओमध्ये दिसत असेल. याच प्रकारे समोरासमोर ठेवून गळा अटॅच करून घ्यायचा आहे. आखून घेतलेल्या आकारावर व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. खालच्या बाजूला अस्तरचं कापड, वर ब्लाऊज पीसाचं कापड व त्याच्यावर कॅनव्हास ठेवून टीप मारून घेते. आता पाव इंच ठेवून कट करून घेऊया. कोपऱ्यावर नॉच देऊन घेतले. अशा प्रकारे उलट करून घेतल्यावर कॅनव्हास आत जातो व आपल्या गळ्याला प्रॉपर शेपसुद्धा येतो. जास्त त्रास न होता व्यवस्थित आकार ब्लाऊजला देता येतो. साईडला व्यवस्थित सगळीकडे टीप मारून घेऊया. राहिलेलं कापड कट करून घेऊया. दुसरा भागही असाच तयार करून घेऊया. आखलेल्या आकारावर व्यवस्थित टीप मारून पाव इंच ठेवून कट करून घेऊया. कोपऱ्यात नॉच मारून उलट करून घेऊया. अशा प्रकारे दाब टीप देऊन घेऊया.
साईडला सर्व बाजूने टिप मारून घेऊया. एक्स्ट्राचे कापड कट करून घेऊया. साईडचा भाग अटॅच करूया. अशा प्रकारे तुम्ही पुढील गळ्याला आकार देऊन शिवू शकता. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि एवढ्या सोप्या पद्धतीसाठी सबस्क्राईब झालंच पाहिजे. आपल्या प्रिन्स कटोरीला उभार किती छान आला आहे बघा. तो आणखीन वाढवण्यासाठी एक ट्रिक आपण इथं वापरणार आहोत. इथे टक्स देऊन घ्यायचा आहे. जो आपला टक्स पॉईंट असतो त्याच्या समोरच्या बाजूलाच हा टक्स द्यायचा आहे. आणि प्रिन्सची कटोरी किती उचलून आली आहे बघा. अशा नवीन नवीन ट्रिक्ससाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.